मोदींच्या आणखी एका मास्टर स्ट्रोकची आहे. नुकतंच 10% सवर्ण आरक्षण दिल्यानंतर आता मोदींनी सर्वसामान्यांकडे पाहिल्याचंच दिसतंय, कारण 2.5 लाखांची आयकर सूटची मर्यादा आता तब्बल 5 लाखांवरती जाण्याची शक्यता वर्तवली जाते. 1 फेब्रुवारीला अर्थसंकल्पात घोषणा होण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांचं 1 लाखांचं कर्ज देखील माफ होण्याची शक्यता वर्तवली जाते. लोकसभेच्या निवडणुका आता अवघ्या 3 ते 4 महिन्यांवरती आल्या, त्यामुळे निवडणुकांच्या तोंडावर एक एक मास्टर स्ट्रोक लावताना मोदी दिसत आहेत. करमुक्त उत्पन्न दुप्पट करणं हा एक मोठा धाडसी निर्णय असेल. बँकिंग क्षेत्रातले तज्ज्ञ याकडे नेमकं कसं पाहतात बघूयात.
आणि आज इंडिकेशन असं आहे की इन्कम टॅक्सच्या बाबतीमध्ये 2.5 लाखाची मर्यादा बदलून ती 5 लाखाची करणं असा तो प्रस्ताव आहे. आता याचा नीटपणे अभ्यास केला तर आश्वासनं देणं आणि आश्वासनाची पूर्तता करणं ह्याच्यामध्ये जमीन अस्मानाचं अंतर हे आपल्या सर्वांना माहिती आहे. पण नेमकं दुप्पट होऊ शकतं का हो? तर आता सार्वजनिक क्षेत्रातल्या निवडणुकाच जर इतक्या तोंडावर आलेल्या आहेत आणि पराभवाची भीती एवढी मनात भरलेली आहे तर हे होऊ पण शकतंय.
आणि अर्थसंकल्पात सर्वसामान्यांना दिलासा देण्याची घोषणा होण्याची देखील दाट शक्यता आहे. पण आणखी वेगवेगळ्या स्तरांवरती काय होऊ शकतं एक नजर टाकूयात. आयकर परताव्याची मर्यादा 5 लाखांपर्यंत होण्याची शक्यता. आयकर स्ट्रोक विषयी आपण जाणून घेतोय. सध्या आयकराची मर्यादा 2.5 लाख रुपयांपर्यंत आहे. कर आकारणीच्या टक्केवारीत देखील बदल होऊ शकतात. स्टँडर्ड डिडक्शनची 40,000ची मर्यादा वाढण्याची शक्यता. कॉर्पोरेट टॅक्समध्ये मात्र कुठलेही बदल होण्याची शक्यता नाही. आयकराची मर्यादा 5 लाख केली तर अत्यल्प उत्पन्न गटाला मोठा दिलासा मिळेल. देशात एकूण आयकर देणाऱ्यांची संख्या आहे 6 कोटींच्या आसपास. एकूण करदात्यांपैकी 1 ते 2.5 लाख उत्पन्न असलेले करदाते 93%. आता मर्यादा 5 लाख केली तर कर सूट असणाऱ्यांच्या संख्येत आणखी वाढ. देशातली 90% जनता कर भरत नाही, कारण त्यांचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षाही कमी आहे.